Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तब्बल 18 वर्षांनी एकत्र आले TS wind power कंपनीचे कर्मचारी. TS wind power कंपनीचे कर्मचारी पांडुरंग राऊत व शिवराज शिंदे यांच्या पुढाकारानं सुमारे 18 वर्षांनी एकत्र आले. पांडुरंग राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र आलेल्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. बाळासाहेब ठक्कर व सुमन साहेब यांच्या TS wind power developers कंपनीमध्ये 2009मध्ये हे कर्मचारी पवनचक्की क्षेत्रात काम करत होते. राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त उंब्रज, हुबळी, पुणे, कराड, शाहूवाडी, खटाव आणि सातारा अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून कर्मचाऱ्यांनी एकत्र येत सातारा येथील यवतेश्वर या ठिकाणी वाढदिवस अभिष्टचिंतन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला व जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे जे 2007चे जे बॅच आहे, TS wind power डेव्हलपरचे जे आमचे सर्व सहकारी आहेत, त्याचबरोबर आमचं जे मित्रपरिवार आहे, आज माझ्या वाढदिवसानिमित्त हे जे काही मी स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यानिमित्त जे सर्व माझे जे मित्र, जे सहकारी आहेत, या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर आम्ही आज गेले 18 वर्षानंतर आज आम्ही भेटतो इथं, त्याबद्दल खरंच सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर खरंच मनापासून सर्वांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, माझ्या शब्दाला मान दिला आणि माझ्या या वाढदिवसाचे कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
TS wind power ही एक खरंच आपली खऱ्या अर्थानं फॅमिली आहे. मी माननीय श्रीयुत ठक्कर साहेब, सुमन साहेब यांचे आभार मानतो, नवलखा साहेब, कारण त्यांच्यामुळे आपण एकत्र आलो होतो त्यावेळी. पण आज राऊत साहेबांचा खरंच खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस साजरा केला आणि सर्वात महत्त्वाचं हृदयातून सर्वांचे आभार की आपण सर्वजण एक फॅमिलीचे मेंबर म्हणून सर्वजण एवढ्या प्रेमानं, आपुलकीनं एका हाकेला साथ देऊन एकत्र आला आणि जो आज आनंद आपण द्विगुणित केला तो खरंच आनंद आपल्याला अविस्मरणीय आहे. ह्या सर्व आनंदाला सर्वांनी साथ दिली. त्याचं नियोजन जे शिवराज आपले शिंदे यांनी जे एवढ्या मोठ्या धाडसानं नियोजन केलं, हॉटेलचं नियोजन, इथल्या जागेचं नियोजन, सर्वांचं अतिशय सुंदर नियोजन, मग तुमचं जेवण वगैरे आणि ह्याला राऊत साहेबांनी जे काय त्यांचं डेडिकेशन दाखवलं, सर्वांना आपल्याला एकत्र आज आणलं, खूप खूप आनंददायी हा क्षण आहे. आमचे खांडके साहेब सुद्धा याच्यारिता आज उपलब्ध झाले. तर सर्वांचे मी मित्रत्वाच्या नात्यानं राऊत साहेबांच्या वतीनं सर्वांचे खूप आभार मानतो की आपण आज एकत्र आलो. यासारखा आनंद नाही जीवनात. आपण सर्व काय मिळवतो, पण एकत्र येऊन जे एकत्र खातो, बोलतो, जेवतो, ह्याचा आनंद हा विकत मिळू शकत नाही. आणि मी राऊत साहेबांचे मनापासून आभार मानतो. खूप खूप तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Best luck for your grand success.
वाढदिवसानिमित्त आपण सगळे एकत्र जमलो आणि खास करून हे राऊतसाहेबच करू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे. आपण बऱ्याच दिवसांना प्रयत्न करतोय की आपण भेटू भेटू भेटू, पण कधी कोण असं एकत्र येत नाही. परंतु आज राऊतसाहेबांचं आज सगळ्यावर असं प्रेम होतं की आज त्यांचा वाढदिवस म्हटलं तर मला नाही वाटलं की कोणच म्हटलं की चला आपण परत भेटू किंवा नंतर काय करू. आता त्यांच्या प्रेमापोटी सगळ्यांनी टाइम काढून इथं त्यांना येऊन हे केलं. असंच प्रेम आपलं सगळ्यांनी पुढे राहू द्या. फक्त राऊतसाहेबांचे नाव सगळ्यांच्याच राहू द्या आणि आपण कार्यक्रम हे असेच करत राहू.
आज या ठिकाणी TS wind power डेव्हलपरचे माजी कर्मचारी दीपक राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त TS wind power and डेव्हलपरचा सगळा कर्मचारी परिवार त्या ठिकाणी त्यांच्या हाकेला देऊन त्या दिवशी आज एकत्र झाला आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या शुभेच्छानिमित्त जे स्नेहभोजन आयोजित केलं होतं, त्यासाठी TS wind परिवारातील सर्व लँड ऑफिसर, कायदा सल्लागार आणि त्या कर्मचारी परिवार सगळा हजर होता आणि त्यांनी त्यांना, दीपक राऊत यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भावी आयुष्यासाठी त्यांची उत्तम उत्तम प्रगती हो आणि भावी आयुष्यात त्यांची फार प्रगती हो अशा शुभेच्छा देऊन या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि सर्वांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून ज्या शुभेच्छा दिल्या त्याचा त्यांनी आदरपूर्वक स्वीकार केला आणि बाकी सर्वांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी जे या निमित्त जे परिश्रम केले, या कार्यक्रमाचं नियोजन शिवराज शिंदे आणि केदार जाधव यांनी नियोजन केलं आणि त्यांच्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद दिला आणि उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वजण त्यांचे आभारी आहेत. आणि असंच परत वारंवार अशा संधी उपलब्ध होवो, अशी भेट घडवो आणि या परिवाराचा परत वर्षातून एकदा तरी किमान संवाद व्हावा अशा अपेक्षा सर्वांनी व्यक्त केल्या आणि हा कार्यक्रम संपवला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.